श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ॐ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महारुद्र हनुमान की जय. अंजनी सुत हनुमान की जय. पवनपुत्र हनुमान की जय. बजरंग बली की जय. नमस्कार. मी रवींद्र अनगळ गुरुजी आपल्या पूजा अर्चा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आता नुकतीच चैत्र महिन्याला प्रारंभ झालेला आहे. चैत्र महिन्याचे राम नवरात्रसुद्धा संप चांगल्या प्रकारे संपन्न झालेले आहे. ह्या रामाच्या नवरात्रामध्ये सर्वांनी रामनाम जप केलाच असेल. सर्वांनी रामनामाचा जप, रामयाग, रामविजय या प्रकारचे ग्रंथ पठण करून रामाची कृपा संपादन केलीच असेल. रामनामाने आपले जीवन विकसित केलेच असेल. सज्जन हो, रामानामा रामनामाचे तर सामर्थ्य आहेच. रामाचे दर्शन घेण्या अगोदर आपल्याला प्रभू हनुमानाच्या प्रवेशद्वाराचा विचार करावा लागतो. रामाचे दर्शन घेण्या अगोदर प्रत्यक्ष हनुमंताचे आपल्याला प्रथम दर्शन घ्यावे लागते. ज्या ठिकाणी राम आहे त्या ठिकाणी हनुमान आहे आणि ज्या ठिकाणी हनुमान आहे त्या ठिकाणी रामचंद्र हे आहेतच आहेत. म्हणजे काय, ज्या ठिकाणी रामकथा चालू असते, ज्या ठिकाणी रामाचे पूजन चालू असते, त्या ठिकाणी हनुमंताची उपस्थिती ही असतेच असते. किंबहुना ज्या ठिकाणी रामकथा चालू असते त्याच ठिकाणी त्या रामाच्याच शेजारी हनुमंतासाठी एक वेगळे आसन मांडलेले असते. अशा या हनुमंताचा म्हणजे बजरंग बलीचा जन्म चैत्र पौर्णिमेला सूर्योदयाला झाला. या हनुमंताची कृपा प्रसादन करण्यासाठी आपण विविध प्रकारचे होम हवन, हनुमान याग, अकरा मारुतींचे पूजन, मारुती स्तोत्र, हनुमान चालिसा, हनुमान कवच, पंचमुखी हनुमान कवच यांद्वारे विविध प्रकारचे ज्या प्रकारे ज्याला शक्य असेल त्या प्रकारे पूजन करून हनुमानाची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न केला जातो. या सर्वांमध्ये समर्थ रामदासांनी संपादित केलेले म्हणजेच त्यांनी सिद्ध केलेले मारुती स्तोत्र हे सर्वात जास्त प्रचलित आहे.
समर्थ रामदास स्वामी गोदावरी नदीमध्ये सूर्योदयाच्या अगोदर सुरुवात करून मध्यान्हापर्यंत श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या त्रयोदश अक्षरी नामाचा अखंडपणे जप करत असत. हा जप किती दिवस किती वर्षे तर बारा वर्षे अखंडपणे करत असत. रोज सकाळी सूर्योदयाच्या अगोदर जपाला सुरुवात करून मध्यान्हापर्यंत हा जप त्यांचा बारा वर्षे अखंडपणे चालत असे. ज्या वेळेला हा जप चालू असे त्याच वेळेला त्या नदीतीराच्या जवळच असलेला एका अशोक वृक्षावरती एक वानर म्हणजे कपी प्रत्यक्ष हनुमानच होते, ते जप ऐकत होते. असा हा जप अखंडपणे चालत असताना बारा वर्षे होऊन गेली. ज्या क्षणाला श्रीराम जय राम जय जय राम हा जप तेरा कोटी वेळेला पूर्ण झाला त्या क्षणाला प्रत्यक्ष हनुमान त्या वृक्षावरून खाली उतरले आणि रामदासांना मिठी मारली. रामदासांनी डोळे उघडले, प्रत्यक्ष हनुमानच आपल्यासमोर उभे आहेत. याचा किती आनंद त्यांना झाला असेल, असा इतका ब्रह्मानंद त्यांना झाला. आणि त्या ब्रह्मानंदाच्या भरामध्ये समर्थ रामदास स्वामींनी मारुतीची श्लोकबद्ध स्तुती चालू केली आणि ही स्तुती म्हणजेच आता प्रचलित असणारे भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती या श्लोकाने सुरुवात होणारे मारुती स्तोत्रच आहे. समर्थ रामदास स्वामींनी तेरा कोटी जप पूर्ण केला, एका कोटीला एक श्लोक, याप्रमाणे त्यांनी तेरा श्लोकांचे मारुती स्तोत्र रचले. त्याच्यानंतर जे चार श्लोक हे मारुती स्तोत्राची फलश्रुती आहे. हे फलश्रुतीचे चार श्लोक हे प्रत्यक्ष मारुती रायांनी समर्थ रामदासांना दिलेले आहेत. हे प्रत्यक्ष चार श्लोक म्हणजे फलश्रुती आपण पाहिली तर आपल्या लक्षात येईल की या फलश्रुतीमध्ये तुमच्या कुटुंबाश्री धन, धान्य, पशुवृद्धी, आरोग्य, विद्या, समृद्धी, सर्व रोगांचा नाश, भूत प्रेत यांच्या बाधेपासून नाश, सर्व संबंधापासून नाश आणि सर्व प्रकारचे ऐश्वर, पारमार्थिक ऐश्वर ऐश्वर आर्थिक ऐश्वर, प्रापंचिक ऐश्वर, सर्व प्रकार प्रकारचे ऐश्वर या मारुती स्तोत्रातून आपल्याला मिळते. आपण ह्या मारुती स्तोत्राचे चार श्लोक आपण नीटपणे पाहूया. काय आहे ते चार श्लोक? धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही पावती रूपविद्यादि स्तोत्रपाठे करुनिया भूतप्रेत रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोके लाभली शोभली बरी. दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्यो कपिकुळासी मंडनु. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनासती. सज्जन हो, रामभक्त हनुमान हे चिरंजीव आहेत. या मारुतीच्या ठाई शिव आणि शक्ती या दोघांचाही संयोग आहे. स्वतः हनुमान हे शिवाचे अंश म्हणजे प्रत्यक्ष रुद्राचे अवतार आहेत आणि राम हे विष्णूचे अवतार आहेत. त्यामुळं वैष्णवसुद्धा मारुतीची भक्ती करतात. ज्या ठिकाणी शिवाची आणि विष्णूची भक्ती एकत्र केली जाते म्हणजेच काय, हरी आणि हर हा भेद आपोआप नाहीसा होतो. मारुती हे नाथपंथीयांचे महादैवत समजले जाते. म्हणून नाथ परंपरेमध्ये प्रत्येक साधनेमध्ये मारुतीच्या साधनेचा सुद्धा समावेश आहे. प्रत्यक्ष नवनाथांनी सुद्धा मारुतीचीच उपासना केलेली आहे. नाथपंथीयांमध्ये जे शाबरी मंत्र आहेत ते शाबरी मंत्र सिद्ध करताना सुद्धा मारुती रायांचाच आधार घेतला जातो. म्हणजे मारुतीचीच भक्ती ही नाथपंथीयांमध्ये महत्त्वाची समजली जाते. आपल्या शरीरामध्ये कफ, पित्त, वात या तीन प्रकृती असतात. यामध्ये वात प्रकृती म्हणजे वायुतत्व हे सिद्ध हे मारुती स्तोत्राने होते. ज्यांच्या आपल्याला व्यवहारामध्ये जर कुशल बनायचे असेल तर आपली वाणी ही सिद्ध झाली पाहिजे. त्यामुळे वाणी सिद्ध होण्यासाठी रामभक्त हनुमानाचीच उपासना केली पाहिजे. आपल्या फलश्रुतीमध्ये काय दिलेलं आहे? धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समग्रही पावती रूपविद्यादी सर्व प्रकारचे ज्ञान या मारुती स्तोत्राने तुम्हाला अखंडपणे कायम मिळत राहील. ज्या मुलांना अभ्यासात गती नाही आहे किंवा ज्या मुलांची स्मरणशक्ती कमी आहे त्यांनी रोज मारुती स्तोत्राचे पठण केल्यास त्यांची स्मरणशक्तीसुद्धा वाढण्यास मदत होते. हल्ली अनेक पालक तक्रार तक्रार करतात की आमची मुलं ऐकत नाही आहे, मुलांचा अभ्यासात लक्ष नाही आहे, सगळीकडे खेळण्यात लक्ष आहे, मुलांची संगत चांगली नाही आहे. तर यासाठी काय करावा? तर एका सिद्ध पुरुषाने एक असा उपाय सांगितलेला आहे की दर शनिवारी आंघोळी अगोदर अशा मुलांनी तुळशीचे पान पहिले खावे, नंतर आंघोळ करावी. स्नानानंतर देवासमोर बसून दोन रुपये पाण्यात बुडून देवासमोर ठेवावे ठेवावेत. मारुती स्तोत्र पठण करावे. मारुती स्तोत्र पठण केल्यानंतर त्या देवासमोर ठेवलेले दोन रुपये मारुती मंदिरामध्ये ठेवावेत आणि अशा प्रकारे कमीत कमी अकरा शनिवार ही जरी उपासना केली किंवा अखंडपणे ही उपासना चालू ठेवली तरी मुलांच्या मुलांच्या अभ्यासाकडे हळूहळू लक्ष राहील. मुलांची जी काय वाईट संगत असेल ती संगतसुद्धा दूर होईल. मुलांचे जी काय अभ्यासाची स्मरणशक्ती आहे ती स्मरणशक्ती चांगली राहील. अनेक शिक्षकांची सुद्धा तक्रार असते की आमचे विद्यार्थी ऐकत नाही आहे किंवा काही वेळेला आमच्याकडून जो विषय समज समजायला पाहिजे तो विषय मुलांपर्यंत समजत नाही, तर काय करावं? तर अशासाठी सुद्धा त्या सिद्ध पुरुषांनी सांगितलेलं आहे की दररोज शिक्षकांनी सुद्धा मारुती स्तोत्राचं वाचन केलं पाहिजे. रोज नियमित जो शिक्षक मारुती स्तोत्राचे वाचन करतो त्या शिक्षकाचे विद्यार्थी तर ऐकतातच आणि विषयसुद्धा चांगला समजून शिक्षकांकडून दिला जातो की जेणेकरून मुलं शिक्षकांकडून चांगले ज्ञान ग्रहण करू शकतील. मारुती स्तोत्राच्या पठणाने प्राणवायूच्या ग्रहणाबरोबरच अग्नी, पृथ्वी, जल आणि आकाश या चारही महाभूत तत्वांचा विकास आपल्या शरीरामध्ये आपोआप होत असतो. आपल्या नित्यव्यवहारामध्ये आचार, विचार, उच्चार, आहार, विहार या घटकांमध्ये बदल झाल्यास आपल्या शरीरावर सुद्धा विपरीत परिणाम होतात. काही वेळेला बाह्य शक्तींचा सुद्धा आघात आपल्या शरीरावर होत असतो. मात्र भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने या श्लोकाच्या या फलश्रुतीच्या श्लोकाच्या वचनानुसार मारुती स्तोत्राचे पठण जर तुम्ही नि नियमितमध्ये केल्यास तर आचार, उच्चार, विचार, आहार, विहार यामुळे जे काही बाह्य शक्तींचा आघात तुमच्यावर होतो तो आघातसुद्धा तुमच्यावरती होणार नाही. आणखी एक उपाय असा सांगितला जातो की शुक्लपदा शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून रोज एक आवर्तन याप्रमाणे मारुती स्तोत्राचे पठण करावे. म्हणजे प्रतिपदेला एक वेळेला, द्वितीयेला दोन वेळेला, तृतीयेला तीन वेळेला असं वाढत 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 पौर्णिमेपर्यंत पंधरा आवर्तनं रोज म्हणावेत आणि पुन्हा पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत एक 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 आवर्तन कमी करत घ्यावे आणि अमावस्येपर्यंत पूर्ण सांगता करावी. असे केल्यामुळे आपल्या गतजन्म गतजन्मात असणारे जन्मांतरीचे दोषसुद्धा ह्या मारुती स्तोत्राच्या अशा प्रकारे केलेल्या पठणामुळे नष्ट होतात. ज्योतिषशास्त्रानुसार ज्यांना शनीची साडेसाती आहे किंवा आता शनी साडेसाती आता मला त्रास होईल अशी भीती वाटते, त्यांनी तर मारुती स्तोत्र रोज नियमित अवश्य श्रवण करावे, अवश्य पठण करावे. शक्य असल्यास रोज अकरा तरी पाठ करावेत.
अकरा जरी नसले तरी निदान दर शनिवारी तरी अकरा पाठ करावे. आणि आपण जर नीट लक्षात घेतलं तर आपल्या लक्षात येईल की प्रभू रामचंद्रांना आपल्या हृदयामध्ये स्थान देणाऱ्या अशा मारुतीरायांच्या उपासनेला कोणत्याही यमनियमांचे बंधन नाही, कोणतेही पूजा उपासनेचे बंधन नाही, कोणतेही पत्र पुष्प फल अमुकच अर्पण करा, अमुकच प्रकारे पूजा करा याचेही काही बंधन नाही. फक्त रोज नियमितपणे मारुती स्तोत्राचे पठण करणे हे एवढे एकच बंधन आहे. अशा प्रकारे जर आपण नियमितपणे नित्य भीमरूपी महारुद्रा या शब्दांनी सुरू होणारे मारुती स्तोत्र नित्य पठण केले तर आपला आत्मिक आणि दैहिक असा दोन्ही विकास होईल आणि प्रभू महारुद्र हनुमान आपली नित्य प्रकारे सेवा करून तुमचे संरक्षण करतील, प्रभू रामचंद्र तुमचे संरक्षण करतील. कारण असं आहे बघा की ज्या ठिकाणी रामभक्त हनुमान आहे त्या ठिकाणी रामचंद्र आहे, आणि ज्या ठिकाणी रामचंद्र आहे त्या ठिकाणी हनुमान आहे. म्हणजे तुम्ही हनुमान हनुमानाची उपासना म्हणजे मारुती स्तोत्राचं पठण केले तर आपल्या भक्ताचीच उपासना हा करत असल्यामुळे रामचंद्रांचा सुद्धा आशीर्वाद मिळेल. आणि ज्या ठिकाणी रामकथा चालू आहे त्या ठिकाणी आपल्या स्वामींचीच पूजा चालू असल्यामुळे त्या ठिकाणी हनुमंताचा सुद्धा आशीर्वाद मिळेल. अशा प्रकारे केवळ मारुती स्तोत्राच्या पठणामुळं तुम्हाला हनुमंताचा आणि प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद तुम्हाला मिळत राहील, यात कोणतेही संशय नाही. अशा प्रकारे मारुती स्तोत्र नियमित पठण नियमितपणे पठण करून आपण जास्तीत जास्त लाभ करून घ्यावा आणि प्रभू रामचंद्राचा आणि हनुमंताचा आशीर्वाद आपल्याला मिळो अशी रामचंद्राच्या चरणी प्रार्थना करतो. अंजनी सूत पवनपुत्र महारुद्र हनुमान की जय, बजरंग बली की जय. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. शुभं भवतु. श्रीकृष्णार्पणमस्तु. ह्या मारुती स्तोत्राचे महत्त्व सांगणारा आपल्याला हा भाग कसा वाटला हे अवश्य सांगा. जास्तीत जास्त लोकांनी पण मारुती स्तोत्राचे पठण करा आणि मारुतीचा आशीर्वाद जास्तीत जास्त ग्रहण करा, प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद ग्रहण करा. हा जास्तीत जास्त भाग लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. शुभं भवतु. बजरंग बली की जय.